हरियाणामध्ये भाजपा भलेही आता पुढे असली, आघाडीवर असली, तरी हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार बनणार असा दावा काँग्रेसनं केलेला आहे. भूपेंदर सिंह हुड्डा यांनी हा दावा केलेला आहे. तर काँग्रेसला विजयाचा विश्वास आहे आणि काँग्रेसच इथं चांगलं प्रदर्शन करणार, काँग्रेसचा विजय होणार अशी आशा, असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना आहे. तर हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार बनणार असा दावा देखील भूपेंदर सिंह हुड्डा यांनी केलेला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे नेता गोपाळ तिवारी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. गोपाळजी, आपलं स्वागत आहे. या संदर्भात आता हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार बनणार असा दावा केला जातोय, मात्र जे कल येत आहेत ते काही तुमच्या दिशेनं जाताना दिसत नाहीयेत. काय प्रतिक्रिया?
नाही नाही आता बघा, निवडणूक आयोगाची जर वेबसाईट बघितली तर तिथे चौथा का पाचवा राऊंड झालेला आहे आणि साधारण सोळा राऊंड फेऱ्या अपेक्षित आहे. त्यामुळे इतक्या लवकर निष्कर्ष काढणं हे योग्य होणार नाही. आम्ही त्याविषयी कॉन्फिडंट आहोत आणि निवडणूक एक्झिट पोल आहे, मी असं नाही म्हणत की शंभर टक्के, पण एक्झिट पोलवर साधारण एक्झिट पोलवर साधारण सत्तर ते ऐंशी टक्के पोल हे आमच्या बाजूने आहे.
पण
त्यामुळे आणि त्याला त्याला पार्श्वभूमी आहे. आता थोड्या वेळापूर्वी आमचे मित्र भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण ज्यांनी जो आरोप केला होता, तर त्याच्याविषयी मी एकच महत्वाचा खुलासा करू इच्छितो की ते म्हणले होते की तिथे क्रीडा क्षेत्रामध्ये एका हाती सत्ता पाहिजे यांचं असं म्हणणं होतं, तर ते सर्वस्वी चुकीचं आहे.
हम्म
उलट ब्रिजभूषण किंवा त्यांच्याच नात्यात कुठेतरी सत्ता पावे हे असं त्यांच्या त्यांच्यावर आरोप होत होता आणि ते तो आमच्यावर ढकलत होते.
जी
परंतु विनेश फोगाट आणि हे जे काही आहे ते कुस्तीगीर आणि ह्याचा जो चेअरमन आहे ते ब्रिजभूषण यांच्या घरातच पाहिजे ते किंवा त्यांचा कोणतरी नातेवाईक, असा तो प्रकार होता.
हम्म
तर उलट ही जो तो त्यांनी जो आरोप केला तो त्यांना लागू होतो असं माझं म्हणणं.
जी धन्यवाद. आपण ही संदर्भातली जी काय प्रतिक्रिया दिली, मी जरा थांबवतो.
हा.
देवेंद्र फडणवीस बोलतायत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यानंतर चर्चा परत करूयात.
सचिन दादा.